नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी मी इथे तुम्हाला साहित्य दाखवते आणि हे सगळं साहित्य मी बेसन करण्यासाठी इथे रेडी करून घेतलेलं आहे. तर आजची आपली रेसिपी होणार आहे मस्तपैकी झणझणीत आलं लसणाची पेस्ट टाकून जिरी मोहरीची फोडणी देऊन छान असं पातळ बेसन करणार आहे मी. तर त्यासाठीचं हे सगळं साहित्य तुम्हाला दाखवते. इथे मी एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यानंतर मिरची, कढीपत्ता आणि लसूण उभा उभा चिरून घेतलेला आहे. आणि आज मी बेसनमध्ये इथे आले लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे, ती देखील मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर आहे, 2 मोठे चिरलेले कांदे आहे, मीठ, तेल आणि ह्या डब्यामध्ये सगळं आपलं मसाल्याचं साहित्य. तर आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि आता गॅस पेटवून घेते. तर इथे गॅस मी पेटवून घेतलेला आहे आणि हे जे आपण बेसन पीठ काढून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि छान असं त्याला हाताने आपण एकजीव करून घेऊया. तर इथे एकही गुठळी न ठेवता मी असं पातळ करून घेतलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये जर गठ्ठे गठ्ठे किंवा एखादी जरी गुठळी राहिली ना तर ती तशीच शिजली जाते. असं पातळ करून घेतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये, हे अगदी पाण्यासारखं करून घेतलेलं आहे. आणि मी काय म्हणजे खास अशा वेगळ्या कुठल्याच रेसिपी करत नाही आहे, आम्हाला घरामध्ये जे रोजच्या जेवणामध्ये असतं तीच मी रेसिपी करून दाखवते. तर आज आमच्या जेवणाचा बेत आहे इथे पिठलं भाकरी किंवा पिठलं चपाती. तर चला आता आपण लगेचच फोडणी देऊन घेऊया. पीठ मिक्स करेपर्यंत कढई अगदी भरपूर तापलेली आहे. तर मी आता नेहमीप्रमाणे याच्यामध्ये 2 ते 2.5 पळी आपलं तेल टाकून घेतलं आहे. हे माझं म्हणजे रोजच्या स्वयंपाकाचं प्रमाणच आहे. पहिल्यांदा मी 1.5 पळी टाकायची कारण ती पळी मोठी होती, पण आता जरा ही पळी बदली झालेली आहे म्हणून 3 पळी टाकून घेतले. खूप छान अशी झणझणीत अशी ही बेसनची रेसिपी होणार आहे. तर यामध्ये मी टाकून घेते ही मोहरी आणि गॅस थोडासा कमी करून घेतलेला, आता पुन्हा वाढवते. तर इथे मोहरी चांगली तडतडून द्यायची आपल्याला. थोडंसं टाकते जिरं, जिरी मोहरी आपल्याला छान अशी तडतडून द्यायची आहे.
त्यानंतर मी हा स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता आणि उभा उभा चिरलेला हा लसूण, 4 पाकळ्या लसणाच्या मी घेतलेल्या आहेत उभ्या उभ्या चिरून. तर आजच्या रेसिपीमध्ये हे नवीन मी ॲड केलेलं आहे, ही आलं लसणाची पेस्ट आहे. ही वाटून तयार होती घरामध्ये, म्हटलं आज बेसनमध्ये टाकून पाहावी म्हणून ती मी ॲड केलेली आहे. त्यानंतर ही एवढी सारी हिरवी मिरची, हा कांदा, 2 मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहेत बारीक असे. छान आपली अशी झणझणीत फोडणी झालेली आहे. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तर आपली फोडणी इथं मी चांगली खरपूस भाजून घेणार आहे. पण फोडणीमध्ये मी टाकते थोडंसं मीठ. तुम्हाला माहीत आहे मी प्रत्येक रेसिपी करताना फोडणीमध्ये मीठ टाकत असते आणि त्याचं कारण पण तुम्हाला माहीत आहे की फोडणी आपली अळणी राहू नये म्हणून. तर इथे आपला कांदा आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण फोडणीमध्ये पण मीठ टाकलेलं आहे आणि हे थोडंसं मीठ मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. ह्याच्यामध्ये देखील असं मिक्स करून घेते मी, म्हणजे आपलं मिठाचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. त्यानंतरही थोडीशी उकळी आल्यानंतर आपण थोडंसं मीठ बरोबर एका चाखून पाहायचं आणि कमी असेल तर मीठ टाकून द्यायचं. तर इथे मी गॅस पण अगदी मोठा केलेला आहे. फोडणी छान भाजून घेते. आता नेहमीप्रमाणे फोडणीमध्ये मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छान अशी आपली फोडणी भाजून झालेली आहे. इथे कांद्याचा देखील कलर बदली झालेला आहे आणि थोडी थोडी खाली लागायला सुरुवात झाली, म्हणून मी आता पुन्हा गॅस कमी करून घेतला. आता यामध्ये आपण टाकूया हळद. फोडणीवर मी हळद टाकून घेतलेली आहे. तिला चांगली तेलामध्ये भाजून घेऊया. याआधी पण मी चॅनलवर असं हे म्हणजे पातळ बेसनची रेसिपी टाकलेली आहे, पण आजच्या रेसिपीमध्ये मी आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे. त्यामुळे इथे फोडणीचा सुगंध अगदी छान सुटलेला आहे आणि बेसन पण खूप सुंदर होणार आहे, खूप चविष्ट होणार आहे असं वाटतंय. तर हळद देखील आपण टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकूया हे पातळ केलेले बेसन.
आता मी तेवढंच पुन्हा त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि हे प्रमाण अगदी बरोबर होणार आहे. आता हे शिजून आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं ठेवून घेणार. तरी पुन्हा इथे थोडासा गॅस मीडियम करून घेते आणि ते चांगली मोठी उकळी येऊन जेवढं पाणी टाकले त्यामध्ये ते अगदी परफेक्ट शिजून होणार आहे. तर आता आपण उकळी यायची वाट पाहूया. तर आत्ता इथे छान अशी मोठी उकळी आलेली आहे आणि अधूनमधून आपण सारखं असं हलवत राहायचं आहे, कारण का खाली लागू नये म्हणून. आणि बेसन करताना कधी पण ना उकळी एकदम मोठी येऊन द्यायची असते, कारण आपण बारीक उकळीवर जर बेसन करायला घेतलं तर ते साधारण कच्चं कच्चंच लागतं, त्याचा लगेच चव त्याची कळतेच आपल्याला खाताना. म्हणून कमीत कमी 10 मिनटं तरी मोठ्या उकळीवर तिला उकळून द्यायचं. तर आता 5 मिनटं झालेले, अजून 5 मिनटं मी यांना मोठी उकळी उकळून देणार आहे आणि नंतर मग याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर साधारण 10 मिनटं अगदी मोठ्या गॅसवर मी त्याला उकळून दिलेलं आहे. आणि आता जवळजवळ आपलं हे रेसिपीचं जे आपण तयार केलेलं आहे बेसन आहे तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर सारी मी कोथिंबीर टाकणार आहे, कारण जेवढी आपण कोथिंबीर टाकू तेवढा कोथिंबीरीचा त्याच्यामध्ये पूर्ण चव उतरते, पूर्ण स्वाद उतरतो आणि ते खायला खूपच टेस्टी आणि चविष्ट लागतं. कोथिंबीर पण मी मिक्स करून घेते याच्यामध्ये. कलर वगैरे अति सुंदर आलेला आहे त्याला. आत्ता मी गॅस पूर्ण म्हणजे बारीक करून घेते आणि साधारण 5 मिनटं फक्त याच्यावर झाकण देऊन ठेवून देते. रेसिपी आपली तयार झालेली आहे, पण आता 5 मिनटानंतर पुन्हा झाकण खोलून आपण पाहूया. तर आता आपली रेसिपी म्हणजे आपण जे केलेलं पातळ बेसन, त्याला पिठलं देखील म्हणतात, ते अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. आणि मी झाकण काढून पाहते, आम्हाला सगळ्यांना पुरेल एवढं शिल्लक राहिलेलं आहे आणि बिलकुल खाली देखील लागलेलं नाही. सगळं पाणी वगैरे आटून छान असं झालेलं आहे. एवढं पातळ पातळ आम्हाला लागतंच, कारण का आम्ही फुलके म्हणजे सुक्या चपात्या करणार आहोत आणि थोडा थोडा भात पण त्याच्याशी एक एक वाटी भात पण राहणार आहे. तर आपली इथे रेसिपी आपली तयार झालेली आहे. आता मी गॅस हा बंद करून घेते तर छान असं हे पातळ बेसन म्हणजे पिठलं तयार झालेलं आहे. मी संपूर्ण कृती इथे तुम्हाला अगदी पद्धतशीर दाखवलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, ही रेसिपी जर आवडली तर नक्कीच ही रेसिपी करून पहा आणि मला कमेंटमध्ये तसं कळवा. खूप छान ही रेसिपी होते, चविष्ट होते रेसिपी. आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पिठलं आपलं तयार झालेलं आहे आणि आता इथे मी झाकण मारून ठेवलं होतं. आता इथे चपात्या पण झालेल्या आहेत. पटकन आता मी तुम्हाला ताट करून दाखवते, कारण बिना तेलाच्या सुक्याच चपात्या सगळ्यांसाठी केलेल्या आहेत. त्यानंतर इथे छान असं लिंबाचं लोणचं आहे, ते देखील एक फोड घेतलेली आहे मी. तिथे 2 फोडी कांदा घेते, कारण ह्या पिठल्याबरोबर कांदा खूप छान लागतो. 2-3 फोडी कांदा घेते. कांदा पण मी चिरून ठेवला होता. आता घेते मी याच्यामध्ये पिठलं गरम गरम. अशी आजची आपली रेसिपी झालेली आहे. नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून पहा. तर छान असं ताट इथे जेवणासाठी भरलेलं आहे मी. चपाती, लिंबाचं लोणचं, कांदा आणि पिठलं. रेसिपी अगदी छान झालेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.